मागेच आहे.
भैया,
मावशी, मागं व्हा जरासं, थांबा ना.
Lokanathena pūjitā, ahampi te namassāmi
bodhirājā. साधु साधु बोलो.
Sādhu, sādhu, sādhu.
Mobile बाजूला जरा.
Thank you, Venerable Panyabodhi and everyone here. Now we are from Dhammakaya Foundation, Thailand. We are very happy to offer Kathina robe, Kathina donation on behalf of our master, หลวงพ่อธัมมชโย นะ India and motherland of Buddhism, Thailand now Buddhist land. So we have to working together for the benefit of the society and for peace of the world. Thank you very much. Namo Buddhaya. Jai Bhim, Jai Bhim, Jai Bhim.
हाँ, बिल्कुल, मुझे बहुत खुशी हो रही है कि आज मैं पय्याबोधि के वर्षवास कठिन चीवर दान में मेरा आगमन हुआ है। मेरे साथ में थाईलैंड के भिक्षु थे, थाईलैंड के कुछ लोग थे, बर्मा के थे और मैं यहाँ आकर मुझे बहुत अच्छा लगा कि उन्होंने जिस तरह से इस भूमि पर सामने प्रशिक्षण देते हुए इस भूमि को डेवलपमेंट करने का उन्होंने प्रयास किया। और 16 तारीख इम्पोर्टेंट है, क्योंकि 14 अक्टूबर 1956 को डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने धर्मांतर करके प्रबुद्ध भारत निर्माण करने का संकल्प किया था और फिर बाद में चंद्रपुर में धर्मांतर किया था। उसी तारीख को पय्याबोधि ने कठिन चीवर का दान किया और आज इस अवसर पर उन्होंने ही अगले वर्ष पर घोषणा की कि नेक्स्ट टाइम कठिन चीवर दान होगा और धर्मांतर होगा और 22 प्रतिज्ञा के साथ बौद्ध धर्म को दीक्षा दी जाएंगी। तो मुझे बहुत अच्छा लगा कि बुद्ध कठिन चीवर दान की जो परंपरा है बुद्ध ने लागू की है, ये अच्छी बात है। लेकिन ये आध्यात्मिक डेवलपमेंट होने के लिए बहुत अच्छी बात है, लेकिन साथ ही साथ बाबा साहब के संविधान को हमको पढ़ना चाहिए। बाबा साहब के संविधान में जो मूलभूत अधिकार है उसको अपनाना चाहिए, उसके लिए हमको संघर्ष करना चाहिए। जब तक हम संविधान को नहीं पढ़ेंगे, संविधान की सुरक्षा में खड़े नहीं होंगे, तब तक हमको कुछ भी नहीं मिलेगा। क्योंकि डॉक्टर बाबा साहब ने कहा कि मुझे शासन करती जमात बननी है। और मैं यही चाहूँगा कि आज का जो धार्मिक प्रोग्राम था, जो सेरेमनी थी, जो वर्षवास पर्व का महोत्सव कठिन चीवरदान था, तो बहुत हर्ष उल्लास के साथ नांदेड़ के जितने भी विलेज है, देहात के लोग हैं, समता सैनिक दल है, सब मिलकर उत्साह के साथ अच्छा मनाया। हमने बहुत अच्छा सेलिब्रेट किया। मैं सबको आभार व्यक्त करता हूँ जितने भी लोग आए, विशेष रूप से पंय्याबोधी का जो संकल्प है मेडिटेशन का, वो बहुत जल्दी पूरा होने वाला है। हम लोग भी उनको काफ़ी जगह जगह से कोऑपरेट करेंगे, मदद करेंगे और यहाँ की जनता को मेडिटेशन के लिए, ध्यान के लिए अवसर मिलेगा। 10 दिन का मेडिटेशन करेंगे, अपने आप में बदलाव करेंगे और बाबा साहब के बुद्धिज्म को मानने का प्रयास करेंगे, अपने आप में परिवर्तन करेंगे।
महाबोधि महाविहार के बारे में लोगों से क्या अपील करेंगे आप?
मैंने अभी जो मुझे लगता है ये जो मीटिंग थी 14 अक्टूबर की, तो उसमें सभी गट तट के आम्बेडकराइट जितने भी नेता थे, मैं भी था, और उसमें एक बहुमत से ये हुआ कि हम लोग सब एक संगठित होकर महाबोधि महाविहार की लड़ाई लड़ेंगे। और अभी हमने आठवले साहब जो कृति समिति, उन समिति से बातचीत करके पहला टप्पा 2026 में जनवरी 3, 4 और 5 को बुद्ध गया के पवित्र धरती से हम लोग ऐलान करेंगे। और मैं आह्वान करता हूँ भारत के तमाम बौद्ध को कि आने वाले 2026 में महाबोधि महाविहार मुक्ति के लिए ज़्यादा से ज़्यादा संख्या में बोध गया में आइए, ऐसा मैं आह्वान करता हूँ।
मी अतिशय म्हणजे आनंदित आहे. भंतेजी डॉक्टर पोरंचाई महास्थवीर, ज्यांचं जगामध्ये अतिशय उल्लेखनीय 25 देशामध्ये त्यांचं काम चालू राहते. मागच्या टायमात एप्रिल महिन्यामध्ये मागच्या वर्षी त्यांनी मला कठीण चिवर संघदानामध्ये सुद्धा आमंत्रित केलेलं होतं. 55,000 भंतेजी त्या संघदान सोहळ्यामध्ये धम्मकाया सेंटरमध्ये उपस्थित होते. आज डॉक्टर पोरंचाई महास्थवीर या ठिकाणावर उपस्थित आहेत. भीमरावदादा हत्तीआंबिरे, डॉक्टर मिथिलाजी चौधरी, केटुन्या उपासिका, हे सब इथं उपस्थित हो गए हैं. CL Thul साहेबसुद्धा इथं आलेले आहेत आणि अतिशय हर्ष उल्हासामध्ये आनंदित हा सोहळा इथं संपन्न होत आहे. मी सर्वांच्या ऋणात आहे. आणि जीवनभर म्हणजे धम्माचं एक ताकद भंतेजीनं इथं प्रदान करून ते जात आहेत. निश्चितपणानं आपलं हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र इंटरनॅशनल लेवलवर काम करीत राहील. भंतेजींचा आशीर्वाद सदैव मिळत राहो, एक अपेक्षा इथे व्यक्त करतोय. आणि भीमरावदादा हत्तीआंबिरे, मिथिलाजी चौधरी या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. थुल साहेबांचा आभार व्यक्त करतो. सर्वांचं आपलं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आहे त्या सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
नमो बुद्धाय। मेरे नाम डॉक्टर मिथिला चौधरी है। हम लोग थाईलैंड से आए हैं। पांच भिक्षु और और जो ले पीपल है, पांच व्यक्तियों की टीम। हम अभी नांदेड़ पे है। नांदेड़ पे हम लोगों ने धम्मकाया फाउंडेशन एंड हमारे जो मास्टर है लुम्पो धम्मजायो भिक्षु, उनकी ओर से कठिन चीवर दान करने के लिए आए हैं नांदेड़ पे, पंय्याबोधी भंते की टेम्पल पे। तो हम लोग बहुत बहुत आभारी है दादा डॉक्टर भीमराव, समाज भूषण भीमराव हाथीअम्बेरे जी से, क्योंकि उनके वजह से हम लोग इन लोगों से जुड़े हैं। तो आज बहुत खुशी की माहौल है। कठिन चीवर बहुत महत्वपूर्ण है बुद्धिस्ट लोगों के लिए, क्योंकि ये कठिन चीवर दान जो है, जो केवल साल में एक बार ही हो सकता है, एक ही बार एक ही टेम्पल पे हो सकता है, दोबारा नहीं हो सकते एक साल में। तो हर साल होता है, लेकिन जिस टेम्पल में भिक्षु लोग वर्षावास रहते हैं, उस टेम्पल में वर्ष में एक बार होता है। तो ये बहुत महत्वपूर्ण कठिन चीवर दान बुद्धिस्ट फेस्टिवल है, जिसके लिए हम लोग बहुत दूर से यहाँ आए हैं और आके बहुत अच्छा लगा। यहाँ के जो सभी ने जो उन लोगों की जो सहायता किया है और अभी भी चल रहे हैं, आप लोग यहाँ देख सकते हैं कैसे जो डिवोटी लोग हैं वो कैसे भिक्षु संघों को पूजा कर रहे हैं और यहाँ भी इकट्ठा होके बुद्ध धर्म की प्रचार प्रसार के लिए काम कर रहे हैं। तो मैं बहुत बहुत आभारी हूँ नांदेड़ की सभी की सब कमेटी, उसके साथ संभाजी नगर में और पूरा का पूरा महाराष्ट्र की जो हमारे भाई, जो हमारी बहनी जो है, बहन भाई जो है, जो हमारे साथ एक साथ काम कर रहे हैं, सबके लिए मेरी शुभकामनाएं।
इंडिया में आके कैसा लग रहा है?
ओ, इंडिया में आके बहुत बहुत अच्छा लग रहा है। ये मदरलैंड है बुद्धिस्ट का, बुद्धिज़्म का। तो इंडिया में जब भी आती हूँ, सभी की लगता है कि घर में आई हूँ। मुझे थोड़ा सा <laughs> हिंदी आती है तो मैं ट्राई कर रही हूँ, तो उसके लिए मैं सभी के आभारी हूँ। मुझे उन लोगों की बेटी की तरह, बहन की तरह, माँ की तरह, मासी की तरह, आंटी की तरह जैसे वो लोग स्वागत करते हैं, उनके लिए मैं उन सभी की आभारी हूँ।
वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमीच्या वतीने आज खुरगाव येथे आदरणीय भदंत पय्याबोधी महाथेरो यांच्या विहारामध्ये कठीण चिवरदानचा कार्यक्रम झाला. बुद्ध धर्मामध्ये कठीण चिवरदानला अत्यंत महत्त्व आहे. लोक वर्षभर चिवरदान करतात, त्याला एवढं महत्त्व नाही, पण वर्षातनं एकदाच वर्षावासाच्या निमित्ताने कठीण चिवरदान होतं. त्याच्यासाठी जगभरामध्ये, बुद्ध देशामध्ये हा खूप प्रसिद्ध असा कार्यक्रम आहे. धम्मकाया फाउंडेशन गेल्या अनेक दिवसापासनं भारतात आणि विदेशामध्ये जवळपास 500 विहारामध्ये चिवरदानाचा कार्यक्रम घेत असतं आणि दरवर्षी संभाजीनगर किंवा औरंगाबादला कार्यक्रम होत असतो. यावर्षी माझ्या बांगलादेशच्या भगिनी आणि वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या सेक्रेटरी जनरल डॉक्टर मिथिला चौधरी यांना विनंती केली की नांदेड भागामध्ये आदरणीय पय्याबोधी महाथेरोचं खूप मोठं काम आहे आणि आपण नेहमी औरंगाबादला वेगवेगळे कार्यक्रम घेतो, अजंठा एलोराला भंतेजी येतात आणि तिथं काही ना काही सुरू असतं, पण आपण ग्रामीण भागामध्ये गेलं पाहिजे. नांदेडसारख्या जिल्ह्याच्या शेजारी एक 7-8 किलोमीटरवर खुरगावमध्ये भंतेजी एवढं मोठं काम करतायत आणि परभणी, नांदेड, हिंगोली हा 3 जिल्ह्याचा परिसर त्यांनी व्यापून टाकलेला आहे त्यांच्या रसाळवाणीने आणि त्यांना आपण तिथं जाऊन कठीण चीवरदान दिलं पाहिजे. आज हा कठीण चीवरदानाचा कार्यक्रम जगातल्या 50 देशामध्ये वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि धम्मकायाच्या वतीने लाईव्ह आहे आणि तो राहणार आहे. आणि जसे भारतातले सगळे सगळे जे विहार आहेत, ते एक एक विहार आता धम्मकाया फाउंडेशनशी जोडलं जाते. आज पूजनीय भदंत पंय्याबोधी महाथेरो यांचे विहार धम्मकाया फाउंडेशनशी जोडलं गेलेलं आहे. अत्यंत सुंदर कार्यक्रम झाला. या भागातल्या माता भगिनींनी अत्यंत उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करण्यात भंतेजीला मदत केली आणि आता भंतेजींनी घोषणा केली आम्ही सगळ्यांनी मिळून की दरवर्षी 16 ऑक्टोबरला इथे खुरगाव येथे कठीण चीवरदानचा कार्यक्रम होणार आहे. मग बाकी इतर देशातले जे भिक्खू आहेत त्यांनाही आपण इथे घेऊन येऊ आणि दरवर्षी एक चांगला कार्यक्रम, आदरणीय SP Gaikwad साहेब दरवर्षी इथे धम्म परिषद घेतातच, पण त्यानिमित्तानं ती साधारणतः पौष पौर्णिमेला असते, पण त्या अगोदर 16 ऑक्टोबरला, 16 ऑक्टोबरला याचं महत्त्व असं आहे की 14 ऑक्टोबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला नागपूर येथे दीक्षा दिलेली आहे. त्याच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 16 ऑक्टोबर रोजी चंद्रपूर येथे दीक्षा दिलेली असल्यामुळं 16 ऑक्टोबरला तेवढं महत्त्व आहे. तर म्हणून मराठवाड्यात एक महत्त्वाचं ठिकाण म्हणून नांदेड येथे, खुरगाव येथे दरवर्षी 16 ऑक्टोबरला कठीण चीवरदान आणि धम्म परिषदेचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमातही पुढच्या वर्षी सगळ्या उपासक उपासिकांनी सहभागी व्हावं असं विनम्र आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
भारतातल्या तमाम बौद्धांना काय सांगणार आहात?
भारतातल्या तमाम बौद्धांना माझी विनंती आहे की आता आपला महाबोधी महाविहाराचा लढा आहे. आमचे लाड बुद्धा टीव्हीचे आमचे मित्र सचिन मून यांनी राज्यभरामध्ये त्याच्याबद्दल जनजागृती केलेली आहे. आपल्याला सगळ्याला 12 फेब्रुवारीला दिल्लीला जायचं आहे. आपण सगळे तिथं गेल्याशिवाय विहार मुक्त होणार नाही. विहार मुक्तीसाठी प्रयत्न करा, शुद्ध व्हा, बुद्ध व्हा, आपापसातले संघर्ष व्यसन मुक्त व्हा अशा पद्धतीचा. आणि खास करून तरुणांना माझा संदेश आहे की तरुण मोबाईलच्या आणि व्यसनाच्या आहारी जाण्यापेक्षा शिक्षण करा, आपला धंदा करा, नोकरी करा आणि मग बाकी सगळे तुम्हाला जे काही करता येईल ते करा. जास्तीत जास्त संख्येने शिक्षण घ्या असे मी आवाहन करतो तरुणांना.
काय असतं, ह्या कठीण चीवरदान हे असं असते की आपला भगवान बुद्धांनी जे आपल्याला वर्षावास सांगितलेला आहे, त्या वर्षावासाचा जो समारोप होतो त्यावेळी आपण त्या भंते लोकांनी जे किंवा जे बौद्ध उपासक उपासिका आहेत त्यांनी जे 4 महिने एक व्रत पाळलेले असते, प्रत्येक राहण्या पाहण्यामध्ये, खाण्यापिण्यामध्ये, सगळ्या दृष्टीने आणि धम्माची एक अत्यंत कठोर अशा प्रकारे ते 4 महिने व्रत करतात. त्या व्रताची ज्या समापन होते त्यावेळेस त्यांना आपण जे श्रामणेर असतात त्यांना आपण चिवरदान करतो आणि त्या चिवरदानालाच आपण म्हणतो त्यांच्या कामाची जी एक प्रकारे आपण स्तुती किंवा त्यांना वाखाणणी करण्याच्या दृष्टिकोनातून हे चिवरदान, कठीण चिवरदान देण्यात येते. कठीण म्हणजे काय, हे याच्यामध्ये पाली भाषेवर कठीण चिवरदान म्हणजे त्यांनी केलेल्या वर्षावासाचं त्यांना मिळालेलं प्रशस्तीपत्रक असते. आणि म्हणून इथे खुरगावसारख्या भागामध्ये आपल्या भंते पय्याबोधींनी ज्या प्रकारे हे इथे आयोजित केलं आणि त्यांनी एक आदर्श घालून दिला की भगवान बुद्धानंतर सम्राट अशोकांनी केलेलं आहे आणि सम्राट अशोकानंतर बाबासाहेबांनी केलं आहे. ह्या जगामध्ये ज्या रक्तहीन क्रांती झालेल्या आहेत त्या तीनच दिसतील, बाकी क्रांती जी झालेली आहे किंवा समाज उत्थान किंवा राजकारभार जो बदललेला आहे तो रक्ताने प्रेरित झालेला आहे. पण भगवान बुद्धाचा एक असा पूर्ण जगामध्ये आणि सतत असलेला जो प्रवास आणि धर्मांतर जे आहे ते त्यांनी केलं, त्यानंतर सम्राट अशोकांनी केलं आणि एवढ्या वर्षानंतर एकमेव महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी ते करून दाखवलं 14 ऑक्टोबरला. आणि त्यानंतर ह्या देशातील आमचे जे वंचित लोक होते त्या वंचित लोकांना जीवनाचा मार्ग, त्यांना स्वाभिमानाचा मार्ग, समतेचा मार्ग, प्रेमाचा मार्ग देण्याचा जो धम्म दिलेला आहे तो धम्म दरवर्षी आम्ही आपल्या 14 ऑक्टोबरला आणि अशोक दशमीला जी असते त्या दिवशी आम्ही करतो आणि आमचे विचार भगवान बुद्धाचे कायम ठेवतो. तेच विचार इथे आता मागच्या याच्यामध्ये पंय्याबोधी साहेबांचा माझा परिचय 2009पासूनचा, ज्यावेळेस ते शिक्षण घेत होते श्रीलंकेला तेव्हापासून आहे, आम्ही संपर्कात आहोत. आणि त्यांनी जी हे जागा निवडलेली आहे नांदेडपासून काही अंतरावर आणि असा इथे काही नव्हतं, विरान होतं, त्या ठिकाणी त्यांनी हा जो आज एवढा मोठा प्रचंड प्रशिक्षण केंद्र निर्माण केलेला आहे त्याबद्दल पय्याबोधीचं मानावं तितकं म्हणजे आभार कमीच आहे आणि समाजाला आपण त्यांना देणं लागतो याची जाणीव ठेवली पाहिजे. आज विशेष कार्यक्रम म्हणजे इथे थायलंडवरून वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिझम याचे अध्यक्ष डॉक्टर पोंचाई आणि त्यांच्यासोबत त्यांच्या ज्या काही सेक्रेटरी आहेत डॉक्टर <clears throat> Mithila Chaudhari बांगलादेशचे आहेत, पण त्या संपूर्णपणे थायलंडमध्ये राहतात आणि धम्माला त्यांनी अर्पण केलेलं आहे. ती अत्यंत शिकलेली आणि जे पोंचाई सर जे आहेत ते देखील डॉक्टर म्हणजे आपले असे पुस्तकी नाही तर मेडिकलमध्ये त्यांनी MBBS केलं, नंतर MD केलं आणि याच्यानंतर त्यांना वाटलं की नाही मला धम्माला समर्पण करायचं आहे, तर सगळे शिक्षण बाजूला ठेवून धम्मा त्यांनी केलं. या ठिकाणी मोठ्या संख्येने आमचे बौद्ध बांधव भगिनी इथं आल्या, निर्णय ठिकाणी आल्या, त्यांना काही कोणत्या प्रकारच्या वाहनाची आम्ही व्यवस्था केली नाही किंवा त्यांना कोणत्या प्रकारचे पैसे दिले नाही की इथे येण्याकरता. पण इथली प्रचंड गर्दी पाहिल्यानंतर असं वाटते की ह्या भागामध्ये नांदेडच्या आसपास आपण बौद्ध धर्माचा आमचे जे भंतेजी आहेत, जे भंते लोक आहेत, त्यात आपले पय्याबोधीजी यांचं मोठं कार्य आहे, त्यांच्या याला सुयश आणि आजचा हा कठीण चीवरदानाचा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला असं मी आपल्याला जाहीर करतो. जय भीम.
सर, तमाम आंबेडकरी युवकांना काय सांगणार आजच्या दिनी?
तमाम आंबेडकरी विचार तरुणांना आजच्या घडीला एकवटल्याशिवाय आणि भगवान बुद्धाचा, बाबासाहेबांचा धम्म याचं आचरण करून आपल्या पुढे ज्या काही आता संविधानामध्ये दिलेल्या ज्या आपल्या सवलती होत्या त्या सवलतीमध्ये ज्या प्रकारचे निर्णय प्रकारे एक अडचणी आणण्याचा प्रयत्न करतात, त्याकरता सर्वांनी संघर्ष एकत्रित होऊन जरी आमचे राजकीय पक्ष एकत्र झाले नाही तरी युवकांनी एकत्र या आणि एकत्र होऊन त्या राजकीय पक्षाला देखील एकत्र करून आपण आपला लढा दिला पाहिजे. कारण ह्या पुढे आपल्याकरता अत्यंत कठीण परिस्थिती निर्माण झाली आहे. अगोदर जे काही आता जे काही शासन आहे त्यांनी आपल्या नोकऱ्या कमी केलेल्या आहेत. आपल्याला एक पुढील शिक्षण जे आहे ते वरील शिक्षण म्हणजे ग्रॅज्युएशन, त्याच्यानंतर स्पेशालिटीच्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्याला ते अडचणा निर्माण करता, सतत अडचणा निर्माण करून आपल्या लोकांना शिक्षणापासून कसं वंचित राहता येईल, त्यानंतर आपल्या नोकऱ्यापासून कसं अलग अलग राहता येईल याचा ते प्रयत्न करतायत. म्हणून युवकांनी आंबेडकरी विचारांना ज्यांना बाबासाहेब समजलेले आहे की जे बाबासाहेब विचार करतात त्यांनी संघर्ष करता तयार राहावं, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. जय भीम.
सर, आपण माजी न्यायाधीश आहात. महाविहारचा जो प्रश्न आहे तो सुटू शकेल का? काय करावं लागेल?
अगदी सोपा आणि सरळ आहे. एवढंच आहे की आम्ही त्याच्याकरता ज्या प्रकारे मागणी करायला पाहिजे ते झालेली नाही. कारण मला हे सांगा, ह्या देशामध्ये चर्च आहेत, ह्या देशात मस्जिद आहेत, ह्या देशामध्ये जैनाचे मंदिर आहे, काशी आहे, अयोध्या आहे. ह्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या धर्माच्या लोकांना त्यांचीच संघटना राहते आणि त्यांचंच हे जे <clears throat> मंडळ, कार्यकारी मंडळ त्यांचंच असते. मग आमच्या ह्या बुद्धिस्ट टेम्पल जो आहे, जे आमचं बुद्धाचं टेम्पल आहे आणि हे जगाला माहिती आहे, जगातले इथे प्रतिनिधी येतात, त्या प्रतिनिधीला इथे आपल्याला हे दाखवणं गरजेचं आहे की आणि सरकारला दाखवणं गरजेचं आहे की जसं इतर धर्माच्या लोकांना त्यांच्याच प्रतिनिधीला तुम्ही वाव दिला आहे, तसाच आमच्या जो महाबोधीचा विहार आहे, महाविहार, त्याला हे बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट जो आहे 1949चा तो रद्द करावा आणि त्या रद्द करून आम्हाला आमचा बौद्धांचा जो हा महाविहार आहे तो त्यांना पूर्णपणे सोपावा, तिथं आमचेच प्रतिनिधी ठेवावे, एवढीच मी आपणाला त्याबद्दल विनंती करतो.
मी सुरेश गजभारे, भारतीय बौद्ध महासभा समता सैन्य दलाचा जनरल मेजर असून आज ह्या ठिकाणी पूजनीय भंते महाथेरो पंय्याबोधी यांचा चिवरदानाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित झालेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाला देश विदेशातून पूजनीय भंतेजी आलेले आहेत आणि तसेच हा कार्यक्रम ऐकण्यासाठी व ह्या परिसरातील हजारोच्या संख्येने नागरिक आलेले आहेत. त्यांची सुरक्षा, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आम्हाला पाचारण करण्यात आलेलं आहे. ह्या ठिकाणी आपण बघितलं असाल की इथल्या जे जे आमचे उपासक येतात दुरून, त्यांना व्यवस्थित त्यांना त्या ठिकाणी बसवण्याचं काम करतात. त्या ठिकाणी त्यांना जाऊन व्यवस्थित असं कसं बसता येईल हे त्यांना त्यांचं नियोजन करतात. आणि या ठिकाणी बरेच आम्हाला पोलीस प्रशासनसुद्धा ह्या ठिकाणी मदत करत आहे. आणि म्हणून आम्हाला जिथं जिथं ह्या असा कार्यक्रम आयोजित राहतो त्या ठिकाणी आम्हाला पाचारण करतात आणि हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आम्ही व्यवस्थित असं चोख बंदोबस्त करतो.